साळगाव येथे झालेल्या दुहेरी खून प्रकरणात संगीत दुकानातील कर्मचाऱ्याशी झालेल्या वादातून ही घटना घडल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नागोआचे रहिवासी रिचर्ड डिसोझा आणि त्याचा कर्मचारी सोनू सिंग हे दोघेही भाड्याच्या घरात राहत होते. याच ठिकाणी गुरुवारी ही भीषण घटना घडली. दोघांच्या गळ्यावर धारदार चाकून वार करण्यात आले असून घटनास्थळावरून पोलिसांनी संशयित शस्त्र जप्त केले आहे. गुन्हे शाखेचे एसपी राहुल गुप्ता यांनी सांगितले की, तपास सुरू असून काही महत्त्वाचे धागेदोरे पोलिसांच्या हाती लागलेत. दरम्यान, फॉरेन्सिक पथकानं घटनास्थळाची पाहणी करून गुरुवारी उशिरा रात्री मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले.
यार, दो लोगों की बॉडी मिली है.
हाँ.
एक ही आदमी ने शायद मारा है, तो उसको उसके बारे में लीड्स हैं, हम उस पर काम कर रहे हैं. मल्टीपल टीम्स हमारी काम कर रही हैं.
अच्छा.
लीड्स हैं हमारे.
सर, वो स्कूटर कुछ लेके गया है उसका ओनर
लेट.
स्कूटर ले
का?
स्कूटर लेके.
वो आइडेंटिफाई हुआ है सर, स्कूटर कहाँ पे है?
लेकिन सर,
अभी बाकी मैं इस पर नहीं बताऊंगा.
अपडेट सध्या पुलिसांचो तपास चालू आसा. आमी फक्त आयकता की दोन मनशांची हांगासर मर्डर जाल्लेली आसा. सगळे पुलीस आसात, सगळे पुलीस फोर्स आहात आनी सगळे गुन्यांव अन्वेशणाचे सगळे येयल्लेले आसात. तेंचो तपास चालू आहा. त्या सध्या आमी तेजे बद्दल कांय सांगूंक शकना.
ना, पूण
ओके
हे सालिगांव असो जावप
कितें एग्जॅक्ट?
ना, हय, हे रियली सरप्रायजींग एक्चुली.
मर्डर बिर्डर अशें पयलीं जायनाशिल्लें, पूण अशें कितें
हो आमचो नेबरहूड आहा तो व्हेरी पिसफूल नेबरहूड, सारके शांततायेचो नेबरहूड हो. अशें केन्ना जावप म्हटल्यार आमकां विश्वास बसना आनी शॉकिंग जाल्लेलें आसा.
पूण कोण हे आतां
सो तुमी वळखता हेंकां
कोण आयडेंटिफाय
मर्डर जाला ते
आयडेंटिफाय जाला?
ना ना, हांवें तांकां जाल्यार केन्नाच पळोवंक ना.
कोण ते आतां ते?
कोण?
आमच्या शेजाऱ्याक रावता म्हटल्यार अजुनूय आमी केन्ना पळोवंक ना. आनी कितें आसा, सद्या कोण कोणाच्या रुमान रावता, ते सकाळीं फुडें वयता आनी सांजे येतात. तेंचो आमचो कांय संबंदच येना. तेंच्या बद्दल आमी जास्त कांय सांगूंक शकना.
अच्छा.
कोण नांवां बी कळ्ळा तेंची कोण कितें?
ना ना, कांयच कळूंक ना, कांयच कळूंक ना म्हाका. जाल्यार तेंचे चेहरे तोंडाचे वळखीचे पासून दिसनात. आतां खूब वर्सां हांगासर रावपी जाल्या आनी कोण लोकल आहा जाल्यार आमी वळखतात.
सर, तुमकां कितें आनी इन्फॉर्मेशन कितें मेवलें तुमकां हेजेर?
आं, इन्फॉर्मेशन फक्त दोन मर्डरी जाल्लेले आहात, पुलीस येयल्या, तेंचो तपास चालू आसा, इतलेंच सो फार आमी जाणात.
कितें इन्फॉर्मेशन तुमकां मेवलें सद्या?
इन डिटेल फक्त पुलीस आनी इन्वेस्टिगेशन ऑफिसरच सांगूंक शकतात. आमी फक्त म्यूट स्पेक्टेटर्स म्हटल्यार जाता.